जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाची आता विक्री झाली आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा आता स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या नावाने पळणार नाही. त्यामुळे स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचे फॅन्स खूपच नाराज होते, कारण आता स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचे नाव या शर्यत क्षेत्रामध्ये कोण चालवणार असा प्रश्न उपस्थित झाला होता. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपल्या सर्वांचे लाडके सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचे नाव अजूनसुद्धा या शर्यत क्षेत्रामध्ये चालवत आहेत. तर मित्रांनो, आता पुन्हा एकदा स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या फॅनसाठी खुशखबर आहे, कारण मित्रांनो, आजच प्रतीक बागल आणि विपुल राठोड यांनी स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचे नाव या शर्यत क्षेत्रामध्ये टिकून राहावे यासाठी आदत किंग छोटा सर्जा याची खरेदी केली आहे. मित्रांनो, आज पुन्हा एकदा स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या फॅनसाठी आनंदाची बातमी आहे, कारण आजसुद्धा स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पाठीमागे स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचे नाव या शर्यत क्षेत्रामध्ये टिकून राहावे यासाठी स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचे फॅन्स अतोनात प्रयत्न करताना दिसून येत आहेत. त्यामुळे नक्की स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचे नाव या शर्यत क्षेत्रामध्ये टिकून राहील अशी आपण आशा करूया. तर मित्रांनो, आज जी स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या नावाने आदत किंग छोटा सर्जाची खरेदी झाली आहे, तर मित्रांनो, हा आदत किंग छोटा सर्जा स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचे नाव खूप लौकिक करेल अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, हा आदत किंग छोटा सर्जा स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचे नाव या शर्यत क्षेत्रामध्ये खूप लौकिक करेल का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.